आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि धैर्यशील भैया आणि विजयदा यांच्या शिफारशीने माझी आज सोलापूर जिल्हा ग्रामीण कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. इथून पुढं मी पक्षाचे जे ध्येयधोरणं आहेत त्या ध्येयधोरणाप्रमाणे आणि जिल्ह्याला पुनश्च एकदा पवारसाहेबांचा बालेकिल्ला बनवण्यासाठी जे काय करावं लागेल ते, जे काही संघटनेची कामं करावं लागतील, तळागाळापर्यंत पक्ष पोचवावा लागेल, ते सर्व कामं मी मनापासून करणार आहे. आणि इथून पुढं धैर्यशील भाई आणि विजयदा यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी वाढवण्याचं काम मी 100% करेन आणि पवारसाहेबांचे पुरोगामी विचार आणि जयंत पाटील साहेबांचे विचार हे प्रत्येक घरोघरी पोचवण्याचं काम मी संघटनेच्या मार्फत करणार आहे.
संघटना बांधणीसाठी आपण कसं कार्य?
आता संघटना बांधण्यासाठी आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे आणि धैर्यशील भैया यांच्या संयुक्तने सर्व कार्यकर्त्यांची, म्हणजे जेवढे सेल आहेत आमच्या पक्षाचे आणि तालुका अध्यक्ष 11 तालुक्याचे, यांची एक लवकरच मिटिंग आम्ही घेणार आहे. आणि संघटनेत जे जे पदं रिक्त आहेत त्या त्या पदांची आणि आमचे पक्षाचे निरीक्षक शेखर माने या सर्वांचा समन्वय घेऊन, सगळ्यांचा विचार घेऊन, एक बैठक घेऊन यात जे काय पदं रिक्त आहेत, जे आम्हाला सोडून गेलेत, त्या जागेवरती नवीन काम करणारी कार्यकर्त्यांना संधी देऊन ते पद भरून आम्ही संघटना वाढवण्याचं काम करणार आहे.
येत्या विधानसभेबाबत काय धोरण वगैरे पक्षाचे?
पक्षाचे धोरण आम्ही जे 11 तालुके आहेत आपले, त्याच्यात आमच्या जे काय राष्ट्रवादीच्या जागा सुटतील महाविकास आघाडीमध्ये त्या आणि पक्षाच्या म्हणजे बाकीच्या मित्रपक्षाच्या, सेनेच्या असतील, काँग्रेसच्या असतील, ज्या ज्या काय 11पैकी सुटतील त्या 100% निवडून आणण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करणार.